विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम हरि हर केशव गोविंद भगवान की जय. तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम सदालंकृतं साधु संन्यासयोगम मुखे यस्य वेदांत शास्त्रार्थनीतिं नमो नारायणगिरी ब्रह्मस्वरूपम. विठाला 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 विठाला. दुसरा श्लोक आपला नवव्या अध्यायाचा चालू आहे. राजविद्या राजगुह्यम पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यम सुसुखम कर्तुमव्ययम. भगवंतांनी सांगितलं की हा जो योग आहे, हा योग हा ज्ञानयोग, हे जे ज्ञान आहे हे सकल विद्यांचा राजा आहे. राजविद्या त्याला म्हणतात. त्यानंतर राजगुह्य, गुह्यामधलं गुह्य जे आहे त्या सर्व गुह्यांचा राजा. आणि हे जे ज्ञान आहे हे अत्यंत पावन आहे, हे अत्यंत पवित्र आहे. पवित्र त्याला म्हटलेलं आहे. एक म्हण आहे, मन चंगा तो कठोती में गंगा. मन जर पवित्र असेल नाही का, तर पाणी घ्या, काटवतीमधलं पाणी सुद्धा गंगेचंच आहे ना. मग मन जर निर्मळ असेल तर सगळं निर्मळ आहे. मन पवित्र करा अगोदर. चित्त शुद्ध जरी शत्रू मित्र होती, व्याघ्र न खाती सर्पतया. आपलं जर चित्त शुद्ध असेल तर शत्रू सुद्धा आपले मित्र होतात. म्हणून आपलं चित्त नेहमी शुद्ध ठेवा. आणि आपलं चित्त जर नेहमी शुद्ध राहिलं तर शत्रू आपल्याला बरं जाऊ द्या होतं, उगाच चुकलं राहू आपलं, ठीक आहे, तो शत्रू सुद्धा आपला मित्र होतो. म्हणून पावन, पवित्र, शुद्ध ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या अध्यात्मामध्ये ह्या आहेत, हे सांगितलेलं आहे. पवित्र मिद उत्तमम, इतकं पवित्र आहे ते ज्ञान. म्हणून याचा या ज्ञानाचा अनुभव जो आहे, जो घेईल, ऐका नाही? नुसतं तुम्ही गंध लावा रोज बाडी, तरी लोक म्हणते ना हो रामकृष्ण हरी माऊली, ऐका नाही? तुमच्याकडे पाहिल्यानंतर जी भावना माणसाची होती मनाची, ती शुद्ध भावना होती, पवित्र भावना होती, ठीक आहे नाही? एखाद्या माणसाला फक्त तुम्ही काय एक काम करा, नमस्कार करा, त्याच्या मनात असलेलं किलमिस लगेच निघून जाईल. हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान स्वतःला तर पवित्र करतच करतं, पण इतरांना सुद्धा ते पवित्र करतं. व्याघ्र न खाते सर्पतया. म्हणून चित्त शुद्ध असावं लागतं, पवित्र असावं लागतं. म्हणून त्याचा अनुभव लगेच येतो. ठीक आहे ना? इकडून राम राम म्हटलं का तिकडून लगेच राम राम, लगेच अनुभव येतो. म्हणून हे जे ज्ञान आहे हे धर्माला धरून आहे. हे संपादन करण्यास व अत्यंत सुलभ, सुलभ म्हणजे सोपं आहे आणि अव्यय आहे. कर्माच्या फलाप्रमाणे त्याचे फल क्षीण होत नाही. क्षीण होत नाही म्हणजे काय? कमी होत नाही, उलट त्याचं फल मिळतच राहू, जास्त मिळतं पण कमी मिळत नाही. मग हे फल कोणाला मिळतं? इतर लोकांना मिळतं का आपण केलेल्या कर्माचं फळ या? नाही, तर आपल्यालाच मिळतं ते. आपलं चित्त शुद्ध होतं, आपलं मन शुद्ध होतं, आपलं मन पवित्र होतं या विद्येमुळं, आणि भगवंताशी तो एकरूप होतो. रामकृष्ण हरी सतत त्याचं चिंतन चालू असतं, श्रीगुरूचं सतत चिंतन चालू असतं आपल्या. म्हणून माऊली या श्लोकावरती काय म्हणतात ते आपण आता बघणार आहोत. आज थोडक्यात घेऊ, आपल्याला वेळ कमी आहे. दहा वाजले. जे जाणणाया अगवे यांच्या गावी गुरुची आचार्य पदवी, जे सकळ गुह्यांचा गोसावी पवित्र राहू.
ज्याला सर्व ज्ञानाच्या ठिकाणी मुख्य असे आचार्याचे स्थान मिळते, जे सर्व गुह्यांचा स्वामी, पवित्र वस्तूंचा राजा. काय होतं? ज्ञान आहे, पण जेवढे ज्ञान आहे त्या सर्व ज्ञानांचा राजा, सर्व ज्ञानांचा गुरु माऊली म्हणतात, त्याला गुरुचं स्थान प्राप्त होतं त्या ज्ञानाला. असं हे ज्ञान आहे. ठीक आहे. अगवे यांच्या गावी गुरुची आचार्य पदवी, म्हणजे ज्या ज्ञानाला गुरुचं स्थान प्राप्त होतं असं हे ज्ञान या ठिकाणी तुला मी या अध्यायात सांगितलेलं आहे अर्जुन. आणि धर्माचे निजधाम देवीची उत्तमाचे उत्तम, पैजया येता नाही काम जन्मांतराचे. सरळ सरळ सांगितलंय माऊलींनी. आता इथं फोडून सांगण्याची काही गरज नाही आहे का नाही? लगेच समजतं आपल्याला वाचल्याबरोबर. आणि धर्माचे अधिष्ठान हे ज्ञान आहे. तसंच ते ज्ञान जे आहे ते अगदी उत्तमात उत्तम आहे. आणि त्या ज्ञानाची प्राप्ती झाली असता काय होतं? पुन्हा जन्म नाही, जन्म नाही रे आणिक. हे ज्ञान जर प्राप्त झालं तर त्याला पुन्हा पुनरपी जननम, हे काय पुनरपी जननी जठरे शयनम, हे नाही आहे त्याला. पुनरपी जननी जठरे शयनम हे नाही आहे. फक्त भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते, गोविंदाचं नामस्मरण कर, चिंतन कर, ते ज्ञान जर तुला प्राप्त झालं तर तू भगवंताशी एकरूप होशील. मोटके गुरुमुखे उदयी जत दिसे आणि हृदयी स्वयंबीज असे, असं म्हटलंय. प्रत्यक्ष फावो लागे तैसे अपैसयाची. जे ब्रह्मज्ञान गुरुच्या मुखाने वाक्यद्वारा उत्पन्न होते न होते तोच शिष्याच्या हृदयात स्वयमेव असलेले ब्रह्म त्यास सहजच प्र-, प्रत्यक्ष प्राप्त होते.
काय होतं? गुरुच्या द्वारा किंवा गुरुच्या मुखातून ते ज्ञान प्राप्त होतं न होतं, तेच तेच ज्ञान शिष्याच्या मुखातून प्राप्त होते पटकन. आहे की नाही? म्हणून शिष्य आणि गुरु, शिष्य अर्जुनासारखा असावा लागतो आणि गुरु भगवंतासारखा.